अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचे स्थान दिले आहे. भारतात आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. भारताला गुरु शिष्य अशी मोठी परंपरा लाभली आहे. जसे की विश्वामित्र राम, कृष्ण सुदामा, द्रोणाचार्य अर्जुन आणि यात अजून एक गुरु शिष्याचे उत्तम उदाहरण म्हणजे मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ. भगवान दत्तात्रय हे साक्षात अद्वैताचे मूर्तिमंत स्वरूप असले तरी त्यांनी स्वतःला कधी मी पूर्ण असं मानलं नाही. श्रीमद भागवताच्या 11व्या स्कंदात यदू आणि अवधूत यांचा संवाद आहे. आपण कोणते गुरु केले आणि त्यांच्यापासून काय बोध घेतला हे यात अवधूत यांनी सांगितले. त्यांनी 24 गुरु आणि 24 उपगुरू केले. त्यांच्या मते प्रत्येक गोष्टच गुरु आहे, कारण वाईट गोष्टींपासून कोणते दुर्गुण सोडायचे आणि चांगल्या गोष्टीपासून कोणते सद्गुण घ्यायचे हे शिकता येतं. हे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, आपण माझे गुरु, सद्गुरू, परमगुरू आहात. आपण माझा योग्य सांभाळ करावा व योग्य मार्गदर्शन करावे आणि माझे गुरुपद स्वीकारावे. गुरुपौर्णिमेच्या या पवित्र दिनी माझा पहिला नमस्कार त्या परमेश्वराला ज्याने ही सृष्टी बनवली. दुसरा नमस्कार आई वडिलांना ज्यांनी जन्म दिला. तिसरा नमस्कार त्या सर्व गुरुवर्यांना ज्यांनी विद्या दिली. आणि चौथा नमस्कार आपण सर्वांना ज्यांच्यामुळे मला प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या बरेच काही शिकायला मिळाले. खरं तर आज आपल्याकडे जे काही आहे ते त्या परमेश्वराच्या कृपेनेच मिळाले. गुरुपौर्णिमेच्या या दिवशी आपण स्वामींना काय गुरुदक्षिणा देणार? आज मी जे काही आहे ते स्वामी कृपेमुळेच. गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींची जी लिखित नामजप सेवा मी करत होती तेच लिखित नामजप मी स्वामींच्या चरणी गुरुदक्षिणा म्हणून अर्पण केले. स्वामींसाठी यापेक्षा चांगली गुरुदक्षिणा कोणती असूच शकत नाही असे मला वाटते, कारण महाराजांना इतर कुठल्याही वस्तूपेक्षा खरी श्रद्धा आणि खरा भक्तिभाव एवढंच प्रिय आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येकजण त्यांच्या श्री गुरूंकडे जाऊन त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. प्रत्येकाच्या श्रद्धेनुसार त्यांचे गुरु वेगवेगळे असले तरी गुरुतत्व मात्र एकच. गुरुपौर्णिमेच्या या शुभ दिनी गुरुतत्व नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने केलेली सेवा आणि त्याग यांचं इतर दिवसांच्या तुलनेत 1000 पटीने लाभ होतो. म्हणून गुरुपौर्णिमा ही गुरुकृपेची एक अनमोल पर्वणीच आहे.
गुरूंकडून आपल्याला निस्वार्थ सेवा आणि त्यागाची भावना शिकायला मिळते. ही शिकवण आपल्याला गोमातेकडून पण मिळते. म्हणूनच दत्त महाराजांनी गायीलासुद्धा गुरु मानले. आणि गुरुपौर्णिमेच्या शुभदिनी जर आपल्याला गोमातेची सेवा करण्याची संधी मिळाली तर ते आपले सौभाग्यच.